नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी अक्षय तृतीया स्पेशल अशी मँगो शिऱ्याची आहे. अगदी सोपी आणि मँगो फ्लेवर देऊन केलेला मस्त असा मँगो शिरा आहे. चला तर मग सामग्री पाहूयात. इथे मी एक मीडियम आकाराचा मँगो घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, आवडीनुसार तुमचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता, असे कट करून घेतलेले आहेत, थोडेसे किशमिश घेतलेले आहेत. आता या आंब्याचे आपण अगदी फाईन प्युरी करून घेणार आहोत. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे मी, याच्यामध्ये आंबा कट करून त्याची प्युरी करून घेणार आहे मी. असे आंब्याचे एक स्लाइस काढून मधून अशा लाईन दिलेल्या आहेत आणि या पद्धतीने आंबा कट केल्यामुळे अगदी व्यवस्थित कट होतो. पाहू शकता किती छान मस्त स्लाइस झालेले आहेत याचे. आता हे आपण एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेऊन याची मस्त अशी फाईन प्युरी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूला मी कढई गरम करायला ठेवून घेतलेली आहे. आंब्याची अशी प्युरी मस्त करून घेतली छोट्या भांड्यामध्ये मी. कढई चांगली गरम झाल्यानंतर अगदी थोडंसं तूप घालून आपण रवा चांगला भाजून घेणार आहोत. कढई ठेवून घेतली. आता याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे मी, जास्त नाही, जेणेकरून आपली डाएटवाली लोकही खाऊ शकतात, जास्त तेलकट तुपट नाही होणार हा. त्या अगोदर इथं पातेल्यामध्ये मी ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्या वाटीने एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणा इतकं दूध घालून घेतलेलं आहे. आता एका बाजूला हे गरम करायला ठेवून दिलेलं आहे मी. कढईमध्ये तूप चांगलं गरम झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स इथे घातल्यामुळे चांगले क्रंची होतात हे, त्यामुळे आपण इथे चांगलं घालून मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट्स. एक 2 मिनटं ड्रायफ्रूट चांगले क्रंची झाल्यानंतर रवा घालून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. हा एक वाटी रवा मी ॲड करून घेतलेला आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचा जो रवा मिळतो तो आहे हा, अगदी बारीक रवा नाही आहे. आता एकसारखा हलवत अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण हा रवा मस्त असा भाजून घेणार आहोत. असा रवा भाजण्यासाठी 5 ते 7 मिनिटं लागतात. अगदी व्यवस्थित एकसारखा हलवत आपल्याला हा रवा अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती, गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. रवा या ठिकाणी छान मस्त भाजल्यामुळे आपल्या पोटाला या रव्याचा त्रास होत नाही. अगदी मऊ लुसलुशीत शिजवायचा रवा आणि असा भाजण्यासाठी मेहनत घ्यायची. कोणाकोणाला रवा खाल्ल्यानंतर पोट गच्च होण्याचं असे त्रास होतात. असा व्यवस्थित रवा जर भाजून व्यवस्थित केला तर हे त्रास होत नाहीत. अगदी रुचकर आणि टेस्टी रवा रेडी होतो. याबरोबर ड्रायफ्रूट्सही आपले व्यवस्थित भाजले जात आहेत.
तर रवा चांगला भाजून झाल्यानंतर, असं गोल्डन ब्राऊन भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये प्रथम दूध आणि पाणी एकत्र करून घेतलं होतं ते घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला दूध आणि पाणी ॲड केल्यानंतर आपण नंतर साखर घालणार आहोत, कारण साखरेलाही पाणी सुटतं. दूध आणि पाणी ॲड केल्यामुळे आपल्याला जर नंतरही पाणी ॲड साखर घातल्यानंतर ॲड करण्याची गरज नाही आहे. असं हे सगळं दूध पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं, उकळून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि याच्यामध्ये साखर ॲड करायची. असं केल्यामुळे साखरेतलं जे पाणी असतं ते याच्यामध्ये व्यवस्थित होतं, अगदी पातळसर असा रवा होत नाही. साखर ॲड करून घेतलेली आहे मी. एक वाटी रवा असेल तर 3 वाटी इतकं दूध पाणी पाहिजे आणि साखरेचं पाणी, यावरती अगदी मऊ लुसलुशीत छान रवा होतो आपला. साखर चांगली वितळवून घ्यायची आहे याच्यामध्ये आपल्याला. साखर चांगली वितळल्यानंतर जे आंब्याची प्युरी करून घेतली होती आपण तीही याच्यामध्ये घालून घेऊयात. अशी सगळी पॅचुलाच्या मदतीने मी व्यवस्थित यामध्ये ही काढून घेणार आहे. पूर्ण एका आंब्याची प्युरी मी यामध्ये ॲड केलेली आहे. प्युरी ॲड करून ही आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आंब्याची प्युरी या शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल आणि प्रत्येक घास खाताना आंब्याचा शिरा खातोय हे फील येईल, म्हणून अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर डाएट कुणी करत नसेल तर याच्यामध्ये तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि याच्यापेक्षा अजून छान रुचकर असा रवा होऊ शकतो. हाही रवा खूप छान लागतो, टेस्टी, अगदी आंब्याचा फ्लेवर आतपर्यंत उतरला जातो. झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ काढल्यानंतर मस्त असा दाटसर कन्सिस्टन्सीचा, थंड झाल्यानंतर अगदी सुटसुटीत असा मऊसर शिरा आपला रेडी होतो. चला प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटिंग करण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये काचेची वाटी घेतलेली आहे. काचेच्या वाटीला पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण शिरा यामध्ये ॲड करून परत आपण प्लेटमध्ये पलटी करू शकतो आणि शिरा आपला अलगदपणे बाहेर येतो. किती मऊसर आणि छान झालेला आहे पाहू शकता तुम्ही. असा सगळा शिरा यामध्ये काढून घ्यायचा. गरम आहे तोवरच मी या वाटीमध्ये काढून घेतलाय. एकसारखा प्लेन करून घ्यायचा आणि वाटी पलटी करून घ्यायची. अगदी मस्त दाबून घेते आता वरून थोडासा पॅचुलाच्या साह्याने मी दाबून घेतलेला आहे शिरा. आणि आता ही वाटी आपण पलटी करून घेऊयात. वाटीला पाणी लावलेलं असल्यामुळे अगदी व्यवस्थित शिरा बाहेर येतो. मऊसर आणि रुचकर मँगो शिरा आपला रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यावरून आंब्याचे थोडे स्लाइस मी ॲड करून घेणार आहे डेकोरेशनसाठी आणि बदामाचे थोडेसे कतरन्स केलेले आहेत तेही बाजूनी ॲड करून घेणार आहे. आता आंब्याच्या ज्या काटच्या बाजू होत्या त्या मी ठेवून घेतल्या होत्या, त्याचेच हे स्लाइस आहेत, असे मध्ये डेकोरेशनसाठी मी वापरणार आहे. असे आंब्याचे स्लाइस ही खाताना शिऱ्याबरोबर खूप छान लागतात. ॲड करून घेतलेलं आहे. आता बाजूनी बदामही ॲड करून घेते.
अगदी थोडेसे घातलेले आहेत मी मँगोचे स्लाइस. बदामाचे असे पातळसर कतरंज करून घ्यायचे आणि घालायचे, डेकोरेशनमध्ये खूप छान दिसतात हे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि येणाऱ्या अक्षय तृतीयाला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी तुम्ही केली तर कशी झाली हेही कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन आणि रुचकर टेस्टी हेल्दी असे रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. अगदी सुरेख असा आपला Mango shira रेडी आहे. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा.